खरं तर ही खूप दुर्दैवाची गोष्ट आहे आपण बघतो आहे की शासकीय रक्तपेढीमध्ये आपलं शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाची रक्तपेढी आहे त्या दवाखान्यांची रक्तपेढीमध्ये जर रक्त कोणाला पाहिजे असेल किंवा जिथं पेशंट आणि असेल तिथे मोफत रक्त मिळतं आणि खाजग्या खाजगी ज्या रक्तपेढ्या आहेत तिथं पैसे देऊन रक्त घ्यावं लागतं प्लेटलेट्स घ्यावं लागतात लागता। अशा वेळेस आपल्या मंदिर संस्थांना खरं तर शासकीय रक्तपेढीला प्रोत्साहन दिलं पाहिजे तर रक्तदान कर कसे जास्त रक्तदान करतील हे करणं गरजेचं असताना उलट शासकीय रक्तपेढीनेही मोफत पास मागितले त्यांना दिले नाहीत परंतु सोलापूरच्या एका खाजगी रक्तपेढीला मोफत पास दिले जातात की खरं तर म आपल्या जिल्ह्यातल्या शासकीय रक्तपेढीला न देता सोलापूरच्या एका खाजगी खाजगी रक्तपेढीला मोफत पास दिली जाते ह्याचं उत्तर मंदिर प्रशासनानं तिथं जे विश्वस्त आहेत यांनी धाराशिव जिल्ह्यात जनतेला देणं गरजेचं असं मला वाटतं रक्ताचा आणि दर्शनाचा बाजार मांडलाच नाही तर ह्या खाजगी रक्तपेढ्या बऱ्याच प्रमाणात आपण बऱ्याच रुग्णांना त्यांच्या नातेवाईकांना अनुभव येतो की मोफत कुणी देत नाही ह्या सगळ्या रक्ताचा बाजार करतात अशा वेळेस रक्ताचा आणि बाजार हे मांडलाही स्पष्टच आहे आणि अशा वेळेस जिथं मोफत रक्त मिळतं ह्यांना प्रोत्साहन देणं त्यांना मोफत पास देणं गरजेचं असताना का दिले नाहीत ह्याचं उत्तर मंदिर प्रशासनानं आणि विश्वस्त मंडळानं धाराशिव जिल जिल्ह्यातल्या जनतेला देणं गरजेचं असं मला वाटतं